हिंगोली जिल्ह्यात 100% अनुदानासाठी शिक्षकांचा आक्रोश मोर्चा पार पडला. गेली 19 दिवस झाली शिक्षकांचे आंदोलन चालू आहे. ह्या मोर्चात आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत शिक्षकांना अश्रू अनावर झाले. सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी करत शिक्षक आता पेटून उठले आहेत. आजपर्यंत अनेक आंदोलने करूनही शिक्षकांना न्याय मिळेना. जो देश घडवतो त्याला वाली कोण? शिक्षकांना न्याय मिळेल का? गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारला ह्यांचे अश्रू दिसतील का? ह्याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे.
तुम्हाला विनंती आहे आणि आपण या समाजाला घडवणारे, समाजाला दिशा देणारे, समाजाला मार्गदर्शन करणारे, या देशातील अनेक महापुरुषांना घडवणारे. केला पाहिजे. नाही, आज नाही तर कधी नाही. बरं, हेच काय आता आपलं काही शेवटचं आंदोलन होणार नाही कोणाच्या बापाचा.
झाली तरी पगार. आम्ही बापाला सांगायचं होतंय, पुढच्या वर्षी होणार आहे. येतो म्हणजे सरकारनं लगेच PR निघणार आहे. येते की, येते की. एके दिवशी माझा बाप म्हणला,
अरे अर्थमंत्री, ए अर्थमंत्री, ए मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अजित पवार, ए अजित पवार.